सांगलीच्या इस्लामपूर पालिकात प्रशासनात तब्बल दोन तास उद्धव सेनेचा घेराव आज इस्लामपूर पालिका प्रशासनाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं माजी नगरसेवक शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली घेराव घालण्यात आलेला आहे आणि हा आवाज कोणाचा उद्धव ठाकरेंचा मनमानी कारभार करणाऱ्या पालिका प्रशासनाचा धिक्कार असो पाणी आमच्या हक्काचं नाही प्रशासकाच्या बापाचं गुंठेवारी शासन आदेशानुसार अंमलबजावणी झालीच पाहिजे गुंठेवारीच्या जाचकटी रद्द झाल्याच पाहिजेत स्वच्छता ठेका रद्द झालाच पाहिजे ठराव गायब करणाऱ्या अधिकाऱ्यांची काय देशीर कारवाई झाली चौकशी झाली पाहिजे अशा घोषणानी पालिका परिसर जनान सोडला गोरगरिबांचे नळ कनेक्शन जे बंद केलेले आहेत ते त्वरित त्यांनी सुरू करावेत अशी आमची पहिली मागणी होती आणि त्यामध्ये त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही चार हप्त्यामध्ये ती जी काही थकीत आहे ते चार हप्त्यामध्ये आम्ही भरून घेऊ आणि नळ कनेक्शन सुरू करू परंतु तरीसुद्धा जर त्यांनी नळ कनेक्शन जर सुरू केले नाहीत तर मात्र हे आंदोलन अधिक तीव्रतेनं जनतेसह आम्ही या नगरपालिकेवर आंदोलन करू असा आम्ही इशारा त्यांना या ठिकाणी दिलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी विषय आहे या शहरातील प्रश्न जो गंभीर आहे तो एन एचा आहे एन एचा जो जी आर आहे त्याची अंमलबजावणी केली तर शास्त्रीकराचा देखील विषय येणार नाही लोकांना हे फसवतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे कारण त्या एन एच्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की दोन हजार वीसपर्यंत जे अनधिकृत बांधकाम झालेले आहेत ते सुद्धा कायम करा आणि शिवाय जे काही मोकळे प्लॉट आहेत ते तुम्ही येणे करून द्या मुळात नगरपालिकेला जो अधिकार आहे तो प्रशमन फी घेऊन त्याचं प्लॉट येणे करून देणं एवढ्यापुरतं मर्यादित असताना यांनी मूळ नकाशा मागणीचा यांना कुठलाही अधिकार नाही कारण यांनी एन एची प्रत दिल्यानंतर महसूलकडे ज्या वेळेला प्रांतांच्याकडे आपण प्रस्ताव सादर करतो त्यावेळेला महसूलला तो अधिकार आहे की त्यांनी बाबा तो प्लॉट खरोखरच तो मालकीचा स्वतःचा आहे का वस्तुस्थितीला प्लॉट त्याचा आहे का तो किती गुंठ्याचा आहे त्याची आणवारी किती आहे किंवा तो वर्ग एक आहे का वर्ग दोन आहे का ते देवस्थानचे आहे का ते, ते महारवतन आहे का हे सगळं बघण्याचं काम हे प्रांताधिकाऱ्यांचं जिल्हाधिकाऱ्यांचं आहे त्यामुळे ह्यांनी ते, ते बघायचं नाही ह्यांनी फक्त प्रशमन फी घेऊन त्याचा प्रस्ताव मंजूर करून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर एन एसाठी त्या ठिकाणी ऑर्डरला दिल्यानंतर त्यांनी सुद्धा जर योग्य असेल देवस्थानची जमीन नसेल वर्ग दोन नसेल महारवतन नसेल तर लगेच सिटी सर्वेचं जी काही मोजणीची फी आहे ती भरण्याचं पत्र द्यायचं आहे आणि ते पत्र घेऊन सिटी सर्व्हेमध्ये त्यांनी पैसे मोजणीचे भरायचे आणि ती पावती जोडली की एन एची ऑर्डर देणं इतकं सोपं काम आहे परंतु यांनी त्याचा मोठा हे करून ठेवलेला आहे त्यामुळं तोही प्रश्न त्यांनी लवकरात लवकर सोडवायला पाहिजे दुसरी गोष्ट स्वच्छतेचं स्वच्छतेचं टेंडर मी कुस्तुक आला आहे कारण या ठिकाणी या शहराचा टेंडर एक दीड कोटीचं होतं त्यावेळेला त्या, त्या टेंडरमध्ये दोनशे लोक कामाला होती त्यामुळे या शहराची स्वच्छता होत होती परंतु आज जर बघितलं या वेडेके कंपनीकडे तीन वर्ष झालं सलग टेंडर आहे हे तीन कोटीवरून आज चार कोटी पर्यंत हे टेंडर गेलेलं आहे जनतेची लूट या ठिकाणी प्रशासन करत आहे आणि चार कोटी देऊन ऐंशी लोकांमध्ये या ठिकाणी शहरामध्ये दुरुस्ती किंवा स्वच्छता होऊ शकत नाही वारंवार आम्ही त्यांना सांगितलेलं आहे तरी सुद्धा त्याच कंपनीला तुम्ही टेंडर देत आहे याचा अर्थ दालवे काला आहे याचा देखील खुलासा झाला पाहिजे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली